नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयु स्वास्थ्य या विश्वज ayurved प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अष्टौ आहार विधी विशेषायतन, म्हणजे आहार सेवन करण्यापूर्वी आहार कसा असावा या संबंधीचे आठ नियम. तर आहार कसा असावा याचं खूप छान वर्णन जे आहे ते आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. तर त्यातलं पहिलं आहे आहार द्रव्यांची प्रकृती. प्रकृती म्हणजे आहार द्रव्य स्वभावतः कशी असतात. काही जी असतात ती पचायला जड असतात, म्हणजे पनीर सारखे पदार्थ आहेत, मांसाहार आहे तो पचायला जड आहे, किंवा श्रीखंड आहे, बासुंदी आहे, पुरणपोळी आहे, ते पचायला जड आहेत, तर त्याचं प्रमाण आपण थोडं कमी ठेवू शकतो, म्हणून त्याची प्रकृती बघायची. हेच लाह्या आहेत, भाकरी आहे, तर हे अग्निसंस्कारामुळे फुलका केलेला आहे की जे पचायला हलके आहेत, तर त्याची प्रकृती कशी आहे किंवा तो उष्ण आहे का थंड आहे. म्हणजे पित्त प्रकृतीची व्यक्ती आहे तर आवळा थंड आहे तर तो त्यांना मानवतो, कफ प्रकृतीवाल्यांना कुळीथ आहे, जवस आहे तर ते चालतात. तर अशी आहार द्रव्याची प्रकृती. दुसरं आहे संस्कार. तर संस्कार म्हणजे आपण त्याच्या करण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या कशा कराव्यात म्हणजे शरीराला उपयोगी ठरेल, तर ते सांगितलेलं आहे. म्हणजे दही जे आहे तर ते उष्ण आणि अभिसंधी म्हणजे शरीरात कफ निर्माण करतं, पण त्याच्यावर जर घुसळण्याचा संस्कार केला तर जे ताक बनतं ते थंड आणि रुक्ष आहे, म्हणजे ते कफ कमी करणारं आहे. तर संस्कारो ही गुणांतराधानम असं म्हटलेलं आहे, म्हणजे संस्कारामुळे पदार्थांचे गुणधर्म जे आहेत तर त्याच्यामध्ये बदल होतो. तिसरं सांगितलेलं आहे ते म्हणजे संयोग. संयोग म्हणजे दोन पदार्थ एकत्र केल्यानंतर ते आपल्या शरीराला उपकारक ठरतात का हानिकारक ठरतात, हे दोन्ही पद्धतीने सांगितलेलं आहे. आता विरुद्ध अन्न ही आयुर्वेदात एक महत्वाची संकल्पना आहे. तर आंबट फळ आणि दूध असं एकत्र करून नेहमी नेहमी खाऊ नये, ते विरुद्ध अन्न आहे असं आयुर्वेदात म्हणतात. ते तसं पद्धतीने नेहमी नेहमी खाल्लं तर शरीरात टॉक्सिन्स निर्माण होतात किंवा ते त्वचेला हानिकारक असतं. किंवा मासे आणि दुधाचे पदार्थ असं एकत्र करून खाऊ नये. मग कस कुठले पदार्थ आहेत जे एकत्र करून खावेत? आता भाकरी आहे नाचणीची किंवा ज्वारीची केली आहे तुम्ही, तर ती रुक्ष असते, मग तिच्याबरोबर जर तुम्ही तूप घेतलं तर हा संयोग शरीराला उपकारक ठरतो, म्हणजे भाकरीचा रुक्षगुण तुपाच्या स्निग्धपणामुळे बॅलन्स केला जातो. किंवा पुरणाची पोळी आहे, त्याच्यात हरभऱ्याची डाळ आहे, ती तुपाबरोबर खाल्ली तर ती रुक्षता वाढवत नाही. अशा पद्धतीने जे आहे तर ते दोन पदार्थ जे आपल्याला उपकारक आहेत तसा संयोग जर आपण करून घेतला तर आपल्या शरीराला ते योग्य ठरतं. तिसरं चौथं जे आहे तर ते म्हणजे राशी. राशी याचा अर्थ प्रमाण. तर द्रव्यांचं प्रमाण किती असावं, तर एक म्हणजे आपल्याला जेवढी भूक लागलेली आहे तेवढं आपलं आहार द्रव्यांचं प्रमाण असावं.
किंवा आता आपल्याला माहिती आहे पचायला जड पदार्थ आहे, श्रीखंड आहे, बासुंदी आहे, मांसाहार आहे, तर ते आपण अगदी आडवा हात मारून न खाता त्याचं प्रमाण जे आहे ते एखादा वाटीभर किंवा जेवढी भूक आहे तेवढं खावं. पण तेच जर हलके पदार्थ आहेत म्हणजे मूग आहे, लाह्या आहेत, तर त्याचं प्रमाण थोडंसं वाढलं तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आहार द्रव्यांचं जे आहे तर ते प्रमाण घेऊ शकतो. त्याला राशी असं म्हटलेलं आहे. पुढचं जो आहे त्याला देश म्हटलेलं आहे. देश म्हणजे काय, तर जो प्रदेश जिथे जे अन्न पचतं किंवा जे उगवतं ते त्या त्या लोकांना, त्या तिथे राहणाऱ्या लोकांना ते सात्म्य असतं, म्हणजे ते त्यांना उपयोगी ठरतं. उदाहरणार्थ आपण बघितलं तर जळगावकडे आहे किंवा राजस्थानात आहे, ती लोकं मिरची खूप खातात किंवा तिखट खूप खातात, तर ते त्यांना तिथे सात्म्य असतं. किंवा राजस्थानातले लोक जे आहेत ते दह्याचे प्रमाण त्यांच्या आहारामध्ये खूप जास्त असतं. तेच जर आपण इथे साधारण देशामध्ये महाराष्ट्रातल्या पुण्यासारख्या ठिकाणी खाल्लं तर त्याच्याने कफ निर्माण होईल. किंवा गहू आहे तो पंजाबमध्ये पिकतो, त्यांना तो रोज खाल्ला तर तो सात्म्य असतो. पण हेच इथे देशावर बघितलं तर सोलापूर कडचे लोक आहेत ते भाकरी जास्त खातात, पुण्यातले लोक पोळी खातात. तर जे जिथे पिकतं किंवा कोकणातली लोक आहेत ती भात जास्त खातात, जे जिथे पिकतं ते त्यांना सात्म्य असतं, ते त्यांच्या शरीराला जे आहे तर ते अंगवळणी पडलेलं असतं, ते त्यांच्यासाठी लवकर पचतं. तर ह्या पद्धतीने देश याकडे बघावं, तर त्या त्या देशातल्या लोकांनी त्या पद्धतीचं अन्न हे जे आहे ते सेवन करावं. नंतर पुढचं जे आहे तर तो म्हणजे काल. तर काळाचा संस्कार ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आता झाडाला फळ लागलंय, ते कच्चं आहे, तर ते पिकण्यासाठी आपण एक काही ठराविक काळ जाऊ देतो, तर त्याच्यावर काळाचा संस्कार होतो आणि मग ते पिकतं आणि मग ते आपल्या शरीराला उपयोगी ठरतं. काही काही फळं कच्चीही चांगली लागतात. उदाहरणार्थ बघायचं झालं तर कैरी जी आहे ती कच्ची असते, त्यावेळेला ती आंबट असते, थोडी पित्तकारक असते. हेच तिच्यावर काळाचा संस्कार होतो, म्हणजे त्याचा आंबा होतो, तर तो पिकल्यानंतर गोड होतो आणि तो पित्तशामक होतो. तर अशा पद्धतीने काळाचा जो संस्कार आहे तोही महत्वाचा आहे. किंवा अन्न शिजायला लागणारा वेळ, ते अन्न शिजेपर्यंत तेवढा वेळ तुम्हाला थांबायला लागतं, असा जो आहे तो काळाचा संस्कार. त्यापुढे सांगितलेलं आहे ते म्हणजे उपयोग संस्था. उपयोग संस्था म्हणजे काय, तर जेवणासंबंधीचे नियम. तर सगळ्यात पहिले कसं की तुम्ही तुमची आंघोळ झालेली पाहिजे, तुम्ही शुचिर्भूत असलेलं पाहिजे आणि तुम्हाला भूक लागलेली असेल, आधीचं अन्न पचलेलं असेल तर तुम्ही जेवायला सुरुवात करावी. जेवायला सुरुवात करत असताना मन तुमचं प्रसन्न हवं. समोर ताट आल्यानंतर प्रसन्न मनाने त्या ताटाकडे बघून पाचही इंद्रियांच्या पद्धतीने आपण त्याचा आस्वाद घ्यायचा असतो. म्हणजे अन्न आल्यानंतर त्याची चव कशी आहे, त्याचा वास किती छान येतोय, असा विचार करून पूर्ण लक्ष एकाग्र करून जे आहे तर ते तुम्ही जेवण घ्यायला पाहिजे. जेवण जे आहे ते ताजं, सकस आणि गरम पाहिजे. कालचं शिळं उरलेलं किंवा खूप गार झालेलं, परत परत गरम केलेलं, फ्रीजमध्ये ठेवून बाहेर काढून गरम केलेलं अन्न जे आहे तर ते शरीरात योग्य पद्धतीने पोषण देत नाही. म्हणून जर तुम्हाला पोषण आवश्यक असेल तर तुम्ही ताजं आणि सकस अन्नच खायला पाहिजे. अन्न शिजवणारी व्यक्ती पण खूप महत्वाची आहे. अन्न शिजवणारी व्यक्ती ही आपलं हित बघणारी पाहिजे, प्रेमळ पाहिजे. आता तुम्ही बघा, आपली आई जेव्हा आपल्यासाठी जेवण बनवते ते आपल्याला किती छान लागतं. का तर आई आपलं हित बघणारी असते, ती प्रेमाने अन्न बनवते आणि आपल्याला आहार देते. तर जी व्यक्ती आपलं हित बघणारी आहे, प्रेमळपणे स्वयंपाक करते आहे, अशा व्यक्तीचं अन्न जे आहे तर ते आपल्याला चांगलं लागतं. कसं तरी केलेलं, करपलेलं आहे, अर्धवट शिजलेलं आहे, तर असं अन्न बघूनच आपली इच्छा होत नाही ते खाण्याची. मग असं अन्न आपल्याला पचेल कसं? त्यामुळे अन्न जे आहे तर ते चांगल्या व्यक्तीनी, प्रेमळ व्यक्तीनी बनवलेलं ताजं असं पाहिजे. जेवायला बसायच्या आधी एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे घरातल्या इतर लोकांनी भोजन केलेलं आहे का? घरात लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील तर त्यांनी जेवण घेतलेलं आहे का? घरात पाळीव प्राणी असतील, गाय आहे, कुत्रा मांजर आहे किंवा पोपट पाळला आहे तुम्ही, तर त्यांचं जेवण झालेलं आहे का? असं सगळ्यांनी आहार घेतला आहे का याची चौकशी करून मग तुम्ही आहार सेवन करावा. म्हणजे किंवा तुमच्याकडे पाहुणे आले त्यांचं व्यवस्थित झालेलं आहे का, असं बघून मग तुम्ही जेवायला बसलं पाहिजे. अन्न जे आहे तर त्याची सुरुवात तुम्ही मधुर रसापासून करायला पाहिजे. प्रसन्न मनाने जेवढी भूक आहे तेवढंच घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने आहारासंबंधीचे म्हणजे सेवन करण्याच्या आधीचे नियम सांगितलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटचं सांगितलंय तो म्हणजे उपयुक्ता. उपयुक्ता म्हणजे जो भोजन घेणारा आहे तो, मग त्यांनी कसं घ्यायला पाहिजे तर त्याला जे सात्म्य आहे, त्याला जे सवयीचं आहे असं अन्न त्यांनी रोज सेवन करायला पाहिजे. जेवढी भूक आहे त्याच प्रमाणात खाल्लं पाहिजे. जेवणाची सुरुवात जी आहे ती गोड रसानी करून, म्हणजे मधुर रसा जो आहे त्यांनी करून, मग त्या खालोखाल आम्ल आणि लवण रस आणि शेवट जो आहे तो कडू, तिखट आणि तुरट रसानी करायला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही जेवणाचे नियम पाळले तर तुमचं अन्न जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने पचतं आणि तुमच्या आरोग्याच्या तक्रारी ज्या आहेत तर त्या नाहीशा होतात. आता आपल्याकडे अन्न हे पूर्ण ब्रह्म सांगितलेलं आहे. तर असं का? ब्रह्मदेव हा सृष्टीचा उत्पत्ती करता आहे. तर अन्न जे आहे ते शरीरातल्या पेशी किंवा शरीर घटक निर्माण करतं, म्हणून त्याला ब्रह्म ही संकल्पना दिलेली आहे की तुम्ही जर चांगलं अन्न खाल्लं तर तुमच्या शरीरातल्या पेशी ज्या आहेत त्या चांगलं काम करतील, शरीर घटक ते ते चांगले निर्माण होतील. म्हणून जर हे नियम पाळले, आहारासंबंधीचे आठ नियम जर तुम्ही पाळलेत तर तुमचं अन्न जे आहे ते सुयोग्य पद्धतीने तुमच्या शरीरात जाऊन त्याचं पचन व्यवस्थित होऊन तुमचं पोषण चांगलं होतं. त्यामुळे अन्न हे पूर्ण ब्रह्म.